गुड मॉर्निंग ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर हा आमचा आता कोडाईकॅनलचा हा दुसरा दिवस आणि परतीचा दिवस आहे आमचा हा. आणि आता आम्ही निघणार आहे सेलमला जायला. तर चला म्हटलं माझ्या ताईंना एक वेळा हे आम्ही जिथं राहिलो ना ते हॉटेल पण दाखवते आणि एकदा, आणि बाहेरचा व्ह्यू पण कसा आहे ते पण दाखवते. आणि आपण पाहू शकता एवढं छान हॉटेल आहे ना, खूप मस्त हॉटेल आहे. आणि आमचे दोन दिवस खूप छान गेले इथे, खूप मजा आली, मुलांनी पण एन्जॉय केलं, आम्ही पण, खूप छान आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे आहे हॉटेल. हॉटेलमधूनच नाश्ता वगैरे करून निघालो होतो आम्ही. पण मग मदत लेकरां लेकरं लहान असले की कसं काही काही चालूच असते मुलांचं. मुलांना लागली होती मग भूक आणि त्याच्यामुळे मग आम्ही हॉटेलमध्ये थांबलेलो होतो रस्त्यात. आणि तिथे पण मग दुपारचीच वेळ होती, आपली पण जेवायची वेळ झाली होती, त्याच्यामुळे मग आम्ही तिथे केलं जेवण. आणि इथलं जेवण तर आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे की काय असते म्हणून.
अरे आपण आता चाललो ना आपण.
झाला आता आमचं हे
हा शेवटचा व्हिडिओ आपला इथला साऊथचा.
इकडचं शेवटचं जेवण होतं हे, सांबार आणि राईस, पापड, खूप साऱ्या चटण्या, खूप छान होतं हे जेवण पण.
काय?
आणि पण कसं आपल्याला भाजीपोळी खायची सवय आहे ना, तर त्याच्यामुळे मग याने आपली काही भूक जात नाही. तर त्याच्यामुळे असं वाटत होतं की कधी कधी घरी जाते आणि कधी भाजीपोळी खाते. तर मग जेवण वगैरे झाला, मग आम्ही पोचलो सेलमला. तर सेलमला आम्ही परत एकदा गेलो साड्याच्या दुकानात, म्हणजे मॉलच होता तो, सगळं होतं त्याच्यामध्ये. पण तरी म्हटलं आपण एकदा सेलमच्या इकडच्या कशा साड्या वगैरे खूप फेमस आहेत, तर म्हटलं आपण साड्या पाहू. खूप छान छान साड्या होत्या, आम्ही काही घेतल्या पण ज्या आवडल्या त्या. आणि खूपच छान छान आणि व्हेरायटी पण साड्यांची खूप छान होत्या. तर त्याच्यामुळे मग आम्ही काही साड्या पण घेतल्या तिथून आणि खूप छान साड्या मिळाल्या आम्हाला. साड्या आणि ड्रेस पण आणि ब्लाऊज पीस खूप म्हणजे सगळंच होतं जवळजवळ तिथे. आणि एवढं छान होतं ना, खूप छान होतं. आणि ब्लाऊज पण एवढे छान छान होते ना, रेडीमेड ब्लाऊज खूप छान होते. नंतर शॉपिंग वगैरे करून आम्ही आलो सेलमच्या रेल्वे स्टेशनला, कारण की आमची नऊ वाजताची ट्रेन होती. तर त्याच्यामुळे मग आम्ही आलो रेल्वे स्टेशनला. पण तिथं येऊन काय झालं माहीत आहे का ताईंनो, पहिल्यांदा बारा वाजता ट्रेन येणार होती, कारण की तीन घंटे लेट. मग नंतर बारानंतर मग दोन वाजता आली ट्रेन, म्हणजे एवढ्या लेट ट्रेन होती आमची, त्याच्यामुळे मग एवढं परेशान. आम्ही आता सेलमला पोचलो आम्ही. आम्ही गेलो होतो कोडई कॅनलला. दोन दिवस छान गेले आमचे कोडई कॅनलला, मस्त फिरणं झालं आणि खूप एन्जॉय केलं मुलांनी. तर आज आला आमचा जायचा दिवस. तर कोडई कॅनलवरून आम्ही आलो आणि नऊ वाजताची ट्रेन होती आमची, पण आता ती एवढी लेट झाली ना, ती आहे दोनला. दोन वाजता ट्रेन आहे ती रात्रीची. आणि वैशाली आम्ही बसलो आता दोघीजणी आणि मुलं गेले जेवायला. म्हणजे आम्हाला आता पोचायला किती ग, आजची आठ, अकराला अकराला पोचू आम्ही, अकरा तारखेला. खूप लेट झाली ट्रेन आणि खूप छान गेले आमचे दोन चार दिवस, मस्त गेले.
नाही, dare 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 dare, no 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 no.
मी तूच बोललो होतो.
नाही, तो ट्रूथ बोलला होता. हा, ट्रूथ.
ठीक आहे. अं, कधी तू त्रिशा सोबत बोलला? कधी?
खोट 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 खोट.
भैया, तू कधी स्वरा सोबत बोलला का? स्वरा स्वरा.
बरं, लाजाचं काही कामच नाही बा.
स्वरा
बोलते दीदीच्या फ्रेंड सोबत बोलते, मस्त बोलते मोकळा.
चला.
त्याची फ्रेंड नाव तरी स्वरा, त्रिशा.
मी नाही का कधीच बोलते मी.
का बरं भांडते कधी?
हा मन घाला.
सेलम to नागपूर म्हणजे आपल्याला लागतात चोवीस घंटे. तर चोवीस घंटे ताई मुलांना पण बोर होते, आपल्यालाच तर बोर होते, पण मुलांना पण खूप बोर झालं होतं. तर मग काय करावं, मग असंच काही करायचो आम्ही, कॉमेडी वगैरे गेम खेळलो आम्ही सगळे मुलं आणि आम्ही पण. त्याच्यामुळे आमचा टाईम पटकन गेला, माहीत नाही पडला. खूप एन्जॉय केला आम्ही ट्रेनमध्ये पण, म्हणजे प्रत्येक ठिकाणी एन्जॉय केला आम्ही. आम्ही ट्रेन पण सोडली नाही, ट्रेनमध्ये पण खूप एन्जॉय केला, म्हणजे चोवीस चोवीस घंटे ट्रेनमध्ये. पण मुलांना काही जाणवू नाही दिलं आम्ही. छान प्रवास झाला आमचा. खरंच सगळे सोबत असले ना तर खूप मजा येते. असं एकटं गेलं ना तर एवढी काही मजा नाही येत, पण सगळे असले ना तर वेगळीच मजा असते त्याच्यामध्ये. मुलं काय म्हणतात, आपण काय म्हणतात, खूप मज्जा केली आम्ही.
नंतर पोचलो आम्ही नागपूरला. नागपूरला पोचलो आम्ही दोन वाजता आणि रात्रीचे दोन वाजता पोचल्यावर मग तिथं पण वेटिंग रूममध्ये थोडा आराम केला. नंतर मग आमची तिथं पण एवढं लेट झालं ना आम्हाला, खूप लेट झालं. तिथं चारची ट्रेन होती, पण मग ती ट्रेन उशिरा आली, नऊ वाजता होती ती ट्रेन. तर अशा प्रकारे आमचा सेलम to अकोला हा प्रवास झाला ताईंनो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल आणि शेअर कराल. आणि हे सगळं हा जो टूर आमचा झाला ना, हा आमच्या दीदीमुळे झाला, कारण की तिचा तिचा डान्स परफॉर्मन्स होता म्हणून आम्ही जाऊ शकलो, नाहीतर शाळा वगैरे चालू झाल्या आता, तर हे काही शक्य नव्हतं आमचं. हे सगळं दीदीमुळे झालं, कारण की तिचा प्रोग्राम असल्यामुळे आम्ही गेलो. आणि आम्ही कसं एकटं जात नाही, सगळे सोबत असतो आम्ही, आमची पूर्ण फॅमिली सोबत असते. तर त्याच्यामुळे मग आम्ही गेलो आणि खरोखर खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मज्जा आली, मुलांना पण खूप मज्जा आली. खूप छान गेले आमचे दिवस हे. आणि हे दिवस एवढे छान गेले की माझ्या म्हणजे आठवणी ते नेहमी राहतील, नेहमी या दिवसाची आठवण राहील मनामध्ये, असे दिवस गेले. खरोखर ताईंनो कुठं गेलं ना तर खूप छान वाटते. घरी आल्यावर माइंड फ्रेश होते आपला, आपलाच नाही तर आपण तरी जातो, पण माणसं कुठंच जात नाहीत. माणसाचं नेहमी घ घर आणि ऑफिस एवढंच असते, याच्या व्यतिरिक्त जात नाही. आणि मेन म्हणजे आमच्या माणसांना पण चांगलं वाटलं, तर ते पण फ्रेश झाले. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास होता.